जय शिवराय. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याला आता बोलायचं आहे, कारण सध्या एक ट्रेंड चालू आहे. खरं तर लोक कोणता ट्रेंड फॉलो करतील सांगता येत नाही. माझ्यासोबत कदम सर आहेत. सर, आता गुगल जेमिनी म्हणून एक ॲप्लिकेशन आहे आणि त्या ॲप्लिकेशनमधून एखादा व्यक्ती, एखादा माणूस जर असेल आणि मग त्या याच्यावर जर टाकलं आणि त्याला जर तुम्ही कमांड दिली, तुम्ही त्याला काही पण सांगा, तो काही पण करतो. तुमचा ड्रेस चेंज करायचा, ड्रेस कोणत्या कलरचा तुम्हाला घालायचा, हे असंही केल्या जाते. आणि त्याचबरोबर या दोन चार दिवसामध्ये सोशल मीडियावर जास्तच ट्रेंड चालू झाला की त्याच्यासोबत जर एखादी मैत्रीण म्हणा की ती त्या ठिकाणी जोड की लगेच ते एका सुंदर मुलीचा फोटो त्याच्यासोबत जोडतो. परंतु हे टाईमपास म्हणून बरं वाटायला लागलं, परंतु याचा जर आपण गांभीर्याने विचार केला की हे काय होऊ शकतं, जर समजा एखाद्या वेळेस तसा व्हिडिओ मॉर्फ करून किंवा तशा पद्धतीनं एडिट करून जर त्याच्या घरच्यांच्या घरच्यापर्यंत पोहोचला किंवा त्याचा अजून कोणाकडे जर पोहोचला तर नक्की अगदी संसार उद्ध्वस्त होऊ शकतात, अशी परिस्थिती होणार आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे?
अ, निश्चितच. तर सर्वप्रथम आता ए आय आहे तर त्याची पॉझिटिव्ह आपण आत्तापर्यंत म्हणजे म्हणजे आपलं दुर्दैव किती मोठं आहे बघा या देशाचं की ए I technology आली आहे तर त्याचा पॉझिटिव्ह फायदा व्हायला पाहिजे. तर पॉझिटिव्ह सोडून द्या, त्या निगेटिव्ह म्हणजे कसं मी पाहतोय तर प्रत्येक असं घोळका असते ना, त्या घोळक्यामध्ये हे चालू आहे की तो फोटो टाकतोय आणि त्याच्यासोबत ॲड करतोय photo with girlfriend, photo with wife, photo with याव त्या आणि सगळ्या गोष्टी चालू आहेत. म्हणजे जगामध्ये तंत्रज्ञान आलं आहे तर त्या तंत्रज्ञानाचा पॉझिटिव्ह फायदा सोडून द्या, पण ह्या निगेटिव्ह फायद्याकडे या ठिकाणी हा देश चालताना दिसतोय. तर थोडंसं ए आयच्या बाजूला जातो आणि पुढ दुसऱ्या एका मुद्द्याकडे जातोय. तर या जगामध्ये आपला देश म्हणजे पॉझिटिव्ह गोष्ट ही आपल्या देशामध्ये की या देशामध्ये यंग जनरेशन ज्याला आपण म्हणतो, तरुणांची संख्या खूप मोठी जास्त आहे. तर या सगळ्या जगाला भीती वाटते हे एक चार पाच वर्षा अगोदर की बाबा भारत देश हा सगळ्यात जास्त तरुण असणारा देश आहे आणि यूथ म्हणजे या देशाचं वेल्थ असते, संपत्ती असते. मी सगळ्या देशाला संकट होतं, परंतु आता जगाला कोणत्याच ज्या देशातला जगातल्या चिंता वाटे ना भारतातल्या तरुणांची, का? कारण की त्यांनी भारतातला तरुण Insta, Snapchat, WhatsApp, Facebook, PUBG आणि खूप साऱ्या गेममध्ये या ठिकाणी अडकून ठेवले, त्यामुळे ती ती चिंता सोडून दिली आहे. म्हणजे जगाला जे टेन्शन होतं ते टेन्शन आता ते जगमुक्त झालं आहे भारताच्या या यंग जनरेशनपासून. तर मी भारतातल्या तरुणांना सांगू इच्छितो की आपण ए आय आलं आहे तर बाबा तुम्ही ते म्हणला ते खूप विचित्र भयानक गोष्ट आहे की सपोज मी आहे आणि माझ्यासोबत एखाद्या मुलीचा फोटो ॲड केला आणि कदाचित तो वेगळ्या टिक गोष्टीसाठी जर वापरला जात असेल. आता आपण एक चांगल्या वेल म्हणजे एज्युकेटेड फॅमिलीमध्ये आहोत म्हणून ठीक आहे, परंतु ज्या नवीन असं गावखेड्यात राहणारी लोकं आहेत त्याच्या एखाद्या स्त्रीसोबत एखाद्या स्त्री म्हणजे एखाद्या पुरुषासोबत दुसऱ्या एखाद्या स्त्रीचा फोटो ॲड केला आणि जो तो त्याच्या जर कुटुंबापर्यंत पोहोचला त्याच्यामध्ये संसार उद्ध्वस्तसुद्धा होऊ शकतात. आणि आज I think आजच एक घटना ऐकली आपण की एका म्हणजे चांगल्या सुशिक्षित एका डॉक्टर होते त्यांच्यासोबत या ठिकाणी काहीतरी व्हिडिओ म्हणजे त्याचं म्हणजे एडिट करून या ठिकाणी व्हिडिओ मॉर्फ केला आणि त्या पद्धतीचे ते व्हायरल केले गेलेले आहेत. तर हे म्हणजे खूप विचित्रपणा आहे. तर शासनालाही विनंती आहे बाबा याच्यामध्ये कुठंतरी मर्यादा असायला पाहिजेत की बाबा ह्या चुकीच्या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. आता काय होतं माहिती आहे का, आपल्या इथं कायदा केव्हा निघतो जेव्हा त्या ठिकाणी ते एक हायर लेवलला जातं, कुठेतरी खूप मोठा क्राईम होतं, त्याच्या खूप एक्सपोज केलं जातं, त्यावेळेस या ठिकाणी त्या गोष्टी होतात. पण शासनाचा कुठं ना कुठेतरी या गोष्टीमध्ये अंकुश पाहिजे. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे वैयक्तिक?
<clears throat> अगदी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं की बाबा फोटो एडिट केल्यामुळं खूप त्रास होऊ शकतो. सर, आता दिवाळी आली <clears throat> आणि दिवाळीच्या नंतर लग्न सराई असते.
अगदी बरोबर. हो,
जर एखाद्या मुलाचं लग्न जमलं किंवा एखाद्या मुलीचं लग्न जमलं आणि जर असा फोटो एडिट करून किंवा मॉर्फ करून जर पुढच्या व्यक्तीजवळ पोहोचला तर लग्नसुद्धा मोडू शकतात. म्हणजे काय दुर्दैवाने बोलावं लागतं की ए आयचा तुम्ही वापर चांगला करायला पाहिजे, तर हा चुकीच्या पद्धतीने होतोय आणि देश बरबादीकडे जातोय. तुम्ही जसं म्हणलं की भारत देश हा तरुणांचा देश आहे, पण तुम्ही जर स्क्रीन रेक टाईम जर बघितला ना तर तुम्हाला पंधरा पंधरा तास मोबाईल वापरलेला टाईम दिसेल.
येस, अगदी बरोबर.
पंधरा तास मोबाईल वापरणारी पोरं आहेत आणि काय करतायत तर काहीच नाही, सामाजिक कुठलं कार्य नाही, वैयक्तिक कुठलं नाही, सोशल मीडियावर त्या ठिकाणी स्वतःला ते व्यस्त करतायत. म्हणजे व्यस्त रहो मस्त रहो. आणि यानं काय झालंय की त्यांच्या शरीरातल्या ज्या अँटीबॉडीज आहेत त्या स्थूल स्थूल झाल्यात. त्यांना काम करणे काम करावं वाटत नाही, त्यांना इन्स्टा पाहून इन्स्टंट सगळं मिळावं असं वाटायला लागलं. आणि त्या ही जी दुनिया आहे ना चमचमीत, इंस्टाग्राम, सोशल मीडिया, मी इंस्टाग्रामला पर्टिक्युलर ते चांगलंही वाईट आहे, परंतु ही जी चमचमीत दुनिया आहे तर ते खऱ्या जीवनापासून खूप लांब आहेत. आणि ए आय हे आर्टिफिशियल इंटेलिजंट जे आहे त्याच्यामध्ये आपण ज्याला म्हणू की ते खूप काही चांगलं आहे, पण खरं सांगू इतकाही त्याचा मोक मोकळा वापर नाही पाहिजे. म्हणजे हे ज्यांना गरजेचं आहे त्यांना ते असलं. आणि खरं तर हे पेड व्हर्जन पाहिजे होते. माझं असं वैयक्तिक मत आहे की त्याला जर पैसे लागले असते तर आपण ते घेतलं नसतं. आणि इतक्या इजी सर या ए आयचा अगदी ते तर आहे.
त्याबद्दलही बोल.
एक मला तुम्हाला एक विचारायचं आहे की तुम्हाला काही अनुभव आला का <clears throat> किंवा तुमच्या एखाद्या मित्राने मस्ती मस्तीमध्ये तुम्हाला <laughs> त्याचा व्हिडिओ किंवा त्याचा एखादा तुमचा फोटो एडिट करून पाठवला आहे का? कारण उगाच टाइमपास म्हणून करतायत, पण ऐका, मजाक मजाक में मर गया था रजाक, मजाकसुद्धा कधी कधी तुमच्या अंगलट येऊ शकते. तर असा काही अनुभव आला का? आणि ए आयबद्दल अजून तुमचं काय मत आहे?
निश्चितच. तर तुम्ही जसं ज्या पद्धतीनं म्हटलात की हे पेड व्हर्जन पाहिजे होतं बाबा, आता एक जस्ट स्टार्ट आहे, तुम्हाला एकदा सवय लागूच तर जिओने ज्या पद्धतीने केलं सुरुवातीला मस्तपैकी वापरू दिलं, आता मस्तपैकी खोलून आपल्याला व्यवस्थित करतायत त्यांनी. म्हणजे रिचार्जचे भाव वाढवलेले आहेत, दिवस तीस होते यायच्या, कुणी आणले होते काय माहिती, अठ्ठावीस दिवस महिन्याला तीस दिवस असतात किंवा एकोणतीस दिवस असतात किंवा अठ्ठावीस, पण यांनी सर्रास दिवस अठ्ठावीसचा केला आहे महिना, म्हणजे ते अगदी त्याच पद्धतीने हे सुद्धा होणार आहे. सध्या हे फ्री आहे, एकदा तुम्हाला सवय लागली की त्याचं त्या ठिकाणी तुम्हाला ते पेड पण होईल. आणि दुसरा राहिला प्रश्न अनुभवाचा, तर म्हणजे काल परवाचीच गोष्ट आहे, म्हणजे असं एवढं फ्रँकली सांगायला नाही पाहिजे, परंतु सांगतोय की माझ्या मित्राने मला फोन केला, तो म्हणतो की कुठं आहे बाबा? मी म्हटलं घरी आहे. नाही, मला महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. मी म्हटलं का- काय काय झालं आहे काय असं? मी जेवण करत होतो ॲक्च्युली, म्हणजे तुम्हाला खरं बोलायला काय हरकत आहे. मग जेवण करत असताना त्याचा फोन आला. मग ते म्हणलं की तू तुझं जाऊन व्हॉट्सअप चेक कर. मी म्हटलं ठीक आहे. तर मी व्हॉट्सअपवरती पाहिलं तर माझा फोटो एकदम छान आहे, पण माझ्या बाजूला कोणीतरी एक सुंदर मुलगी बाजूला आहे. तर ते ते मी आर खरं सांग खोटं सांगत नाही की खरं सांगतोय की मी अर्धी भाकर कमी खाल्ली, ते जेवण पॅक केलं आणि बाजूला आलो आणि त्याला म्हणलं बाबा हे झालंय कसं, म्हणजे त्या शॉक झाले.
अच्छा, तुम्ही सुद्धा शॉकिंग झाले.
चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे.
अच्छा,
आणि मग नंतर म्हणजे कारण की आपण आपल्याला माहिती आहे ना बाबा की आपण काय आहोत ते, बाकी समोर कोणाला नाही, पण आपली आपली ॲटलिस्ट
किंवा आपल्याला आपल्याला माहिती याचे आपल्याला माहिती आहे आपला फोटो कोणासोबत आहे. हा,
येस, म्हणजे आता त्याच्यावर मग मी शॉक झालो. नंतर मग ज्यावेळेस चर्चा वगैरे झाली तर ते कळालं की बाबा आम्ही तुझ्या तुमच्यासोबत असं करतोय. तर मी म्हणलो बाबा हे ठीक आहे, माझ्यासोबत माझे फॅमिलीवाले सगळे गोष्टी समजू शकतात, परंतु म्हणजे त्यावेळेस कळालं की हे किती भयानक आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ करण्याचं कारण ठर म्हणजे हे झालेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, इन जे ए आय आलं आहे ना, तर बाबा प्लीज याचा पॉझिटिव्ह फायदा आहे.
अगदी. त्याला एकदा त्याचा ए आयचा लॉंग फॉर्म सांगावं मला, ते बरोबर.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे इंटेलिजन्स इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का बाबा, सपोज मला एखादी गोष्ट करायची आहे, सपोज मला तुम्ही एक पाच प्रश्न विचारले तर ते पाच प्रश्नांची उत्तरं मला ॲट the same time येतील असं काही सांगता येत नाही, कारण की ते मे बी तुम्ही पाच प्रश्न डिफिकल्ट वेगवेगळ्या गोष्टीवर आधारित विचारू शकता. जसं की सपोज गणितचं उदाहरण घेतलं तुम्ही, सरळ व्याजाचा प्रश्न असेल, दिवस आणि कामाचा प्रश्न असेल, दोन चलातील रेषीय समीकरण असतील, किंवा असं वेगवेगळे पाच वेगळ्या विषयाचे प्रश्न तुम्ही मला विचारली तर त्या पाचही प्रश्नाची उत्तरं ॲट the same time मी देऊ शकेलच असं काही नाही आहे.
अगदी
परंतु ह्या ए आयच्या माध्यमातून तुम्ही जगातला कोणताही प्रश्न घेतला आणि त्याला जर विचारला तर त्याचं शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला उत्तर देण्याचा ते प्रयत्न करतं, कारण की त्याच्याकडे माहितीचं भांडार आहे. त्यांनी ते सगळी माहिती म्हणजे जी काही प्रश्न उपलब्ध होऊ शकतात ते सगळे प्रश्न त्यांनी त्याच्याकडे स्टोअर करून ठेवलेले आहेत. म्हणजे हे जगासाठी वरदान ठरणार आहे, परंतु त्याचा आपण फायदा कसं घेतोय त्यावर या ठिकाणी ते डिपेंड आहे. तर मी या तरुण दोनच मिनिटात मी करतो, या देशातल्या तरुण मुलांना विनंती आहे की आपला वेळ आपण खरंच बाबा त्या फेसबुक आणि इन्स्टा म्हणजे सोशल साईटसाठीचा एक वेगळा व्हिडिओ आपण काढूयात, परंतु या व्हिडिओमधनं पण सांगायचं की बाबांनो आपले आईवडील आपल्यासाठी अपार कष्ट करत असतात बाबा. खास करून तरुण मुलांच्या बाबतीमध्ये सांगतोय की आईबापा त्यांच्यासाठी छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, लातूर असेल, नांदेड, खास करून मी लातूर आणि नांदेडच्या बाबतीमध्ये बोलेल बाबा, इथं खरंच ना लोकांच्या व्याजाने दोन दोन लाख रुपये वर्षासाठी व्याजानं काढून मायबापा शिकवत आहेत आणि त्या मुलांचे रिझल्ट जर पाहिलेच तर त्यांचा वेळ ते व्हॉट्सअप आणि या सगळ्या सोशल साईट्सवरती घालवत आहेत. आणि जेव्हा निकालाची वेळ येते ना बाबा, अक्षरशः या ठिकाणी तो निकाल पूर्णपणे डाऊन झालेला असतो आणि त्यावेळेस मुलाकडे उत्तर काय असतं माहिती आहे बाबा, की पेपर यावर्षी खूप टफ होता. आणि काय माहिती का, खूप म्हणजे ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की बाप आणि माया रात्रंदिवस कष्ट करतायत, पण मुलगा मात्र या ठिकाणी या सगळ्या या ज्या सोशल माईट साईट्स आहेत, खास करून इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट असेल, व्हॉट्सअप असेल, हे तरुणाई म्हणजे त्या हिरवळीमध्येच या ठिकाणी तो गुंतला आहे. तर हे थोडंसं वाईट आहे, विचित्र वाटतं, दुःखदायक वाटतं.
अगदी अगदी. सर, एक एवढंच बोलेल की ही बाहेर, खरं तर त्याच्यावर एक आपण स्पेशल व्हिडिओ बनवूया की जे बाहेर गेलेले आहेत.
नाही, बनवूयात.
फक्त मला एवढं म्हणायचं आहे, ठीक आहे, आता मित्राने मित्राचा व्हिडिओ पाठ फोटो क टाकून थोडंसं त्याला मजाक केली किंवा विनोदाने घेतलं आहे, आपण या ठिकाणी मान्य करू. परंतु जर समजा एखाद्या मुलाने जर एखाद्या मुलीला जर तसा फोटो मॉर्फ करून जर टाकला ए आयच्या माध्यमातून आणि जर ब्लॅकमेल केलं तर ती समाजाच्या भीतीने म्हणा तर ते त्या ठिकाणी अनेक चुकीचे पण काम होऊ शकतात. तर याचाही सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि याच्यावर जर असा जर कुठं जर एडिटिंगचा प्रॉ जर कोणाला जर कोणी ब्लॅकमेल करत असेल तर सायबर क्राईम आहे, तिथं आपण त्या ठिकाणी करूया. आणि याच्यावर खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण रिकामी कुटाणे जास्त व्हायले आता.
आता याच्यात आणि दुसरा एक मुद्दा बोलतोय, तर जसं काही जण म्हणतायत की ए आयवरती आपण आपले फोटो बनवावेत, म्हणजे आता ते नाही का नवीन टाईपमध्ये स्त्रियांचं खास करून की बाबा त्या गुला लाल साडीमध्ये त्यांचे ते व्हिडिओज काढतायत खास करून, तर त्याच्यामध्ये असं चालू आहे की स्त्रियांनी करावं न करावं हा एक मुद्दा आहे महत्त्वाचा. तर सेपरेट व्हिडिओ बनवूयात आपण, पण एक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडंसं बोल म्हणजे थोडंसं टच करतो तो विषयाला आणि आपण पुढे जाऊयात.
त्याच्यावर तर ओके,
तर त्याच्यामध्ये विषय असा आहे की स्त्रियांच्या बाबतीमध्ये तो ते तसे व्हिडिओज फोटो बनवावेत का न बनवावेत हा एक मुद्दा सध्या चर्चेला चालू आहे. तर त्याच्यामध्ये एवढं सांगतोय की तुम्ही ऑलरेडी इंस्टाग्रामवरती टाकतायत, व्हॉट्सअपवरती टाकतायत, फेसबुकवरती टाकतायत, मग आता राहिलंय काय? तुम्ही सगळीकडे टाकलेच आहेत ना ऑलरेडी. आणि तुम्ही तुम्ही म्हणतायत परमिशन द्यायचं, ऑलरेडी आपण जेव्हा मोबाईल स्टार्ट करतो त्यावेळेस ऑल परमिशन्स दिलेले असतात, त्यामुळे ते काही फरक पडत नाही. आणि ऑलरेडी तुम्ही तुमचं फ्रँकनेस एवढं वाढवलंय की ते बघायचं सगळ्या दुनियेने तुम्हाला पाहिलं. त्याच्यामुळे
म्हणजे एक फार महत्त्वाचं एवढं वाक्य ऐकून आपल्याला थांबायचं आहे. एक एक मुद्दा फार गोड बोलतो.
अगदी बरोबर,
असं म्हणतो ना आपण की एखादं चुकीचं काम करायला लागल्यावर किंवा आपल्या मनाला आपण म्हणतो की उपरवाला सब देख रहा है, तर उपरवाला देख रहा है की नाही माहीत नाही, पण या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तुम्हाला सगळं कोणी बघितलेलं आहे तर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जे काही ॲप्लिकेशन डाउनलोड केलेले आहेत तर त्याला तुम्ही सगळ्या परमिशन दिल्यात आणि तुम तुमच्याकडं तुमचं काहीच नाही आता, तुमचा सगळा डाटा तिथं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि मला एवढं सांगायचं आहे, जर ए आय कपडे बदलत असेल तर ते कपडे काढू पण शकते. आणि अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत, अनेक जण त्याच्यामध्ये बरबाद झालेले आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे की या चॉकलेटी दुनियामध्ये राहण्यापेक्षा आपण थोडंसं वास्तवात जगण्याचे आपण प्रयत्न करा.
बस,
आणि खास करून इन्स्टाच्या माध्यमातून महिला जास्त त्या ठिकाणी मुली किंवा महिला त्याला जास्त अट्रॅक्ट झाल्यात, तर त्याबद्दल आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया.
एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात आता.
तुर्तास थांबूया. सर, ए आयचा वापर कमी झाला पाहिजे आणि ए आयच्या माध्यमातून जर कोणी कोणाची फसवणूक करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. या मागणीपासून आपण थांबूया, तुर्तास थांबूया.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
जय श्री.